UPSCचं पूजा खेडकर प्रकरण गाजत असतानाच MPSCमधला घोटाळा आला समोर. चला पाहूया आता काय आहे हे प्रकरण. बनावट प्रमाणपत्रे सादर करून होत आहेत अधिकारी. संपूर्ण डिटेल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, म्हणजे जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक नवीन अपडेट नोटिफिकेशन्स तुम्हाला सुरुवातीला मिळत राहतील. KBS MPSC UPSC academy coaching centre, Kokrud, राजमार्ग यशाचा या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन उर्वरित व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका मित्रांनो. चला पाहूया ही महत्त्वपूर्ण न्यूज. राज्यसेवेतही आता खेडकर पॅटर्न लागू झालेला आहे. कोल्हापुरातून बनावट दिव्यांग प्रमाणपत्राद्वारे झाला शाळा निरीक्षक. शाळा निरीक्षक ही राज्यसेवेतली गट ब ची पोस्ट आहे मित्रांनो. राज्यसेवा परीक्षा उत्तीर्ण होऊन त्याच्यामध्ये बनावट प्रमाणपत्र सादर करून शाळा निरीक्षकाची नोकरी त्यांनी मिळवलेली आहे. UPSC नंतर आता राज्यसेवेत जर अशा प्रकारचा घोटाळा होऊ लागला तर सर्वसामान्य जे विद्यार्थी, गरीब होतकरू विद्यार्थी आहेत, जे बरीच वर्ष झालं अभ्यास करत आहेत, त्यांच्यामध्ये निराशेचं वातावरण तयार व्हायला वेळ लागणार नाही. आणि जी विश्वासार्हता MPSCसाठी आपण राखून ठेवली होती तीसुद्धा कुठेतरी लुप्त होताना आता दिसत आहे. कोल्हापुरामध्येच वैद्यकीय शासकीय जे महाविद्यालय आहे त्याच्यामधून भोगटे याने जे दिव्यांग प्रमाणपत्र मिळवले ते सर्रास खोटे आणि बनावट असल्याचं समोर आलेलं आहे. जे विभागीय अधिकारी होते, जे अधिष्ठाता होते डॉक्टर सत्यवान मोरे आणि ज्या बधिकरणाच्या विभागाच्या डॉक्टर आरती घोरपडे यांचीसुद्धा सही त्या प्रमाणपत्रावर आहे. मात्र हे दोघेही त्या कालावधीमध्ये त्या पदावर नव्हते आणि कोल्हापूर शासकीय विद्यालय महाविद्यालयामध्ये जिथून दिव्यांग प्रमाणपत्र यांनी भोगटे यांनी मिळवलेलं आहे त्याच्यावर त्यांच्या सह्या जरी असल्या तरी त्या कालावधीमध्ये ते तिथं कामच करत नव्हते. मग या बनावट सह्या करून बनावट प्रमाणपत्र घेऊन खेडकर, जसं खेडकरनं UPSCमध्ये केलं पूजा खेडकरनं, त्याच पद्धतीनं राज्यसेवेमध्ये दिव्यांग प्रमाणपत्र खोटं लावून शाळा निरीक्षक झालेले मनोज भोगटे हे आता निष्कासित केले गेलेले आहेत. आता याच्यामध्ये राज्यसेवेचे ज्यावेळी तुमची पोस्ट निघते एखाद्या दिव्यांग प्रमाणपत्र देऊन, त्याच्यानंतर तुम्हाला वैद्यकीय तपासणीसाठी हजर राहावं लागतं. मग वैद्यकीय तपासणीसाठी दोन वेळा बोलवूनही मनोज भोगटे हे उपस्थित झाले नाहीत. त्यामुळं त्यांच्यावर संशय निर्माण झाला. त्याच्यानंतर त्यांचं प्रमाणपत्र चेक केलं गेलं तर ते सर्रास बनावट असल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळं आता या ठिकाणी एखादी समिती नेमून त्याची कागदपत्रांची तपासणी व्हावी या पद्धतीसाठी आता सर्वजण आतुर आहेत आणि शासनाही त्या पद्धतीचा निर्णय घ्यावा किंवा आयोगानंही त्या पद्धतीनं काहीतरी कळवावं या संदर्भात माहिती चालू झालेली आहे. कोणीही खोटी बनावट प्रमाणपत्र देऊन अधिकारी होऊ नका, कारण बरेच गरीब घरातून येणारे सर्वसामान्य कुटुंबातील असणारे होतकरू विद्यार्थी या परीक्षेचा अभ्यास करत असतात आणि अधिकारी होण्याचे स्वप्न बाळगत असतात. अशा प्रकारे हे करून तुम्ही जरी प्रामाणिक अधिकारी होऊ शकत नाही, कधी ना कधीतरी ते सत्य बाहेर येतच.
ठीक आहे, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.